हाय, हॅलो, नमस्कार. मी सुषमा स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर शुभ सकाळ सर्वांना. आज व्हिडिओला सकाळपासून सुरुवात करते आणि पंजाबमध्ये आज आहे पावसाचं वातावरण. तर आज सर्व ना मी माझ्या रुद्राचं routine शेअर करणार आहे, कारण का आता माझी रुद्रा ना मोठी व्हायला लागले, 10 वर्षाची, 10वं रनिंग आहे तिला. आणि मुली 10 वर्षापर्यंत ना बऱ्यापैकी गोष्टी मुलींना समजतात, म्हणजे कळतात आणि त्या आपल्याला सारखं क्वेश्चनसुद्धा करत असतात, मम्मी हे असं का झालं, मम्मी हे आता असं का होतंय, विचारत असतात. ज्यांना ज्यांना मुली आहेत ना त्यांना माहितीच असेल. म्हणून ना एकदा 10 वर्षाची मुलगी झाली ना की तिला तिच्या वैयक्तिक आयुष्याबद्दल माहिती सांगायला काही हरकत नाही. म्हणजे छोट्या छोट्या गोष्टी तिला सांगायच्या, तिला शेअर करायच्या आणि बॉन्डिंग इतकी छान ठेवायची ना की मुलांनी काहीही घडो ते आपल्याला येऊन सांगितलं पाहिजे. जरी वडिलांना नाही सांगितलं तरी आईला निदान सांगितलं पाहिजे, कारण का मुलं घाबरतात वडिलांना सांगायला. आई जर स्ट्रिक्ट असेल तर आईलासुद्धा सांगायला घाबरतात. त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम झाला तरी मुलं घरी येऊन सांगत नाहीत. म्हणून एकाने कोणीतरी मुलांशी एकदम फ्रीली राहायचं. आजकाल आपल्या देशामध्ये किती वाईट गोष्टी घडत आहेत, भयानक गोष्टी घडत आहेत. म्हणजे 4 ते 5 वर्षाच्या मुलींवरती अत्याचार होतोय, ऐकायला किती वाईट वाटतं. आणि ज्यांना ज्यांना मुली आहेत ना त्यांना खरंच ह्या अशा गोष्टी ऐकून भरपूर टेन्शनच आलं असेल. परत बंगालमध्ये एका डॉक्टरवरती बलात्कार होतोय. म्हणजे शिक्षणासाठी जरी मुलांना बाहेर पाठवलं ना तरी खूप भीतीच आहे. कोणावरती आपण भरोसा ठेवू शकत नाही. जरी कोणासोबत बाहेर पाठवायचं झालं तरी 10 वेळा विचार आता करावा लागेल. आणि आपल्याला सवय असते की सुट्टी असली की जा ह्या नातेवाईकांकडे, त्या नातेवाईकांकडे. आधी ठीक होतं, पण आता माणसं इतकी क्रूर झालेत ना, त्याच्यामुळे नातेवाईकांकडे पाठवणंसुद्धा एकदम घातक आहे. कारण का मुलगी एकदा वयात आली ना की तिच्या शरीरामध्ये खूप सारे बदल होतात आणि कोणाची नजर काय कोणत्या हेतूने बघत असेल सांगू शकत नाही. त्याच्यामुळे अजिबात आपल्या मुलगीला खास करून सुट्टीच्या टायमाला किंवा इतर वेळी आपण इतरांकडे पाठवतो ना तर ते पाठवायचं नाही. जिथे आपण जाऊ, जिथे आपण आई वडील आहोत तिथेच आपली मुलगी असली पाहिजे. तळ हातावरच्या फोडासारखं जपतो आपण आपल्या मुलांना, त्यांच्यावर जीवापाड प्रेम करतो. आणि जर मुलगी असेल ना तर ती घरामध्ये सर्वांची लाडकीच असते. आपली मुलं कितीही मोठी झाली ना तरी ती आई वडिलांना लहानच वाटतात. पण योग्य वयात पालकांनी मुलांशी मैत्री करून काही गोष्टींची जाणीव करून देणं भरपूर गरजेचं असतं, ज्यामुळे मुलं मोठेपणी उत्तम व्यक्ती होतात, यशस्वी होतात व त्यांच्यातला आत्मविश्वास वाढतो. आणि जर मुलांना योग्य वयात योग्य गोष्टी समजावून सांगितल्या नाहीत तर मुलं चुकीच्या मार्गाला जाऊ शकतात. किशोर अवस्थेत मुलांच्या मनात अनेक संभ्रम निर्माण होतात. त्यांच्या सर्व प्रश्नांना समाधानकारक उत्तर मिळाले नाहीत तर ती चुकीचा मार्ग शोधू शकतात, चुकीच्या मार्गाने उत्तरे मिळवण्याचा प्रयत्न करतात. आणि आता तर प्रत्येकाच्या हातामध्ये मोबाईल असतो, त्याच्यामुळे मोबाईलवरती काहीही बोललं ना की ते लगेच गुगलला शो होतं, हे तुम्हाला माहितीच असेल. त्याच्यामुळे आपण आई-वडिलांनी आपल्या मुलांच्या हातामध्ये कितपत मोबाईल द्यायचा ते आपण ठरवलं पाहिजे. आणि आजकाल ना इंटरनेटचा डेटा इतका फ्री झाला आहे ना की आई-वडीलसुद्धा मोबाईलमध्ये मग्न झालेले असतात. त्याच्यामुळे ना आपण स्वतः आई-वडिलांनी पण कितपत मोबाईल वापरावा ना हे आपलं आपण ठरवलं पाहिजे, कारण का मुलांवरती असर होतो आपल्या वागण्यामुळे. आपण कामं झाली की मोबाईल घेऊन बसतो, मुलांना वेळच देत नाही. काही विचारायला आले की तुझं तू बघ असं बोलतो. आता मी माझ्यावरून सुद्धा सांगते, कारण का मी जर काम करत असले ना यूट्यूबचं आणि ती काही विचारायला आली ना की आपण काम करत असताना कोणी आपल्याला डिस्टर्ब केलं की थोडंसं चिडचिड होते, त्याच्यामुळे मग रागाच्या ओघामध्ये आपण बोलून जातो की तुझं तू बघ, त्याच्यामुळे मग मुलं तेच घेऊन बसतात. तर हे छोटे छोटे बदल ना आपण आई-वडिलांनी केले पाहिजेत. आणि मुलं एकदा शाळेतून आली ना की त्यांच्याशी एकदम फ्रीली बोललं पाहिजे की शाळेमध्ये कोणत्या कोणत्या गोष्टी घडल्या, शाळेतून येताना बसमध्ये कोणत्या गोष्टी घडल्या, सगळं विचारलं पाहिजे. प्रेमाने विचारायचं, आनंदाने मुलं अगदी सांगतात. आणि कोणाच्या बाजूला बसली, आज कोणासोबत टिफिन शेअर केला, बसमध्ये कोणाच्या बाजूला बसली होती, कोण काय बोललं, बसमधले अंकल काही बोललेत का, ह्या सगळ्या गोष्टी ना मुलं शाळेतून आली ना की त्यांना विचारायच्या. त्यांना जेवण वाढताना, त्यांचा हातपाय वगैरे धुताना ना हे संभाषण आपलं चालू ठेवायचं. तसंच आपल्या वयात येणाऱ्या मुलांना, मुलगा असो किंवा मुलगी, तिला बॅड टच, गुड टच त्याविषयी सगळं सांगितलं पाहिजे. शाळेमध्ये टीचर लोकं सांगतातच, पण आपलं कर्तव्य आहे आपण पॅरेंट्स म्हणून कोणता माणूस कोणत्या हेतूने त्यांना स्पर्श करत आहे, त्यांच्या जवळ येण्याचा प्रयत्न करत आहे, तर ह्या सगळ्या गोष्टी आपण समजवल्या पाहिजेत. सगळ्यात आधी मुलींना किंवा मुलाला हे सांगायचं, जर एखाद्या व्यक्तीने केलेला स्पर्श तुम्हाला आवडला नाही तर त्याला बॅड टच असं म्हणतात. उदाहरणार्थ, एखादी व्यक्ती तुम्हाला चुकीच्या जागी चुकीच्या पद्धतीने हात लावण्याचा प्रयत्न जर करत असेल तर त्याला बॅड टच असं म्हणतात. आणि जर एखादी व्यक्ती तुम्हाला प्रेमापोटी स्पर्श करत असेल किंवा डोक्यावरून प्रेमाने हात फिरवत असेल किंवा आजी आजोबांसारखं जवळ घेत असेल किंवा जवळ घेऊन गळा भेट घेत असेल तर त्याला गुड टच असं म्हणतात. आता हे गुड टच, बॅड टच शिकवण्याआधी ना आपण आपल्या मुलांना त्यांच्या अवयवाविषयी थोडीशी माहिती सांगितली पाहिजे. शाळेत तर ह्या गोष्टी टीचर लोकं सांगत नाहीत, पण आपण आई म्हणून तिच्या शरीराविषयी किंवा तिच्या शरीरामध्ये होणाऱ्या बदलांविषयी थोडीशी माहिती तिच्या कानावरती असली पाहिजे, तिला माहिती असली पाहिजे. आणि हेही सांगितलं पाहिजे, जर एखादी व्यक्ती तुमच्या प्रायव्हेट पार्टला स्पर्श करण्याचा प्रयत्न करत असेल तर त्याचा विरोध करायला हवा. जर कोणी असा स्पर्श केला तर मुलींनी घरी येऊन आई-वडिलांना सांगितलं पाहिजे, आपल्याला सांगितलं पाहिजे किंवा शाळेत जर घडत असेल तर टीचरला सांगितलं पाहिजे. असे कोणी जर करत असेल ना तर घाबरू नये, शांत बसू नये, घरी येऊन मुलांनी शेअर केलं पाहिजे. त्याच्यासाठी आपली बॉन्डिंग मुलांसोबत चांगली पाहिजे. अनेकदा पालकांना ना आपल्या मुलांसाठी वेळ नसतो, त्यांच्यामध्ये संवादच होत नाही. त्यामुळे आपल्या मुलांना किंवा मुलग्याला मुलगीला काय त्रास होतो हे कसं कळणार? त्याच्यामुळे ना किती काम असलं पालकांना तरी 10-15 मिनटं आपण आपल्या मुलांसाठी देऊ शकतो. जे कामं करतोय ना ते आपण आपल्या मुलांसाठीच करतोय आणि जर आता ह्या बाळवयामध्ये त्यांच्याकडे लक्ष दिला नाही तर ते चुकीच्या मार्गाला इझिली जातात. त्याच्यामुळे ना वेळ काढून तुमचं कितीही महत्त्वाचं काम असू द्या, घरी आल्यानंतर काम बाजूला, डोकं शांत आणि फक्त आपली बाळ त्यांच्याकडे लक्ष द्यायचं, त्यांच्या बालपणामध्ये आपण मग्न व्हायचं, आपलं बालपण त्यांच्या बालपणामध्ये बघायचं. तसेच आपल्या मुलगीला हे सुद्धा शिकवलं पाहिजे की आपल्या स्वतःची काळजी आपण कशी घेतली पाहिजे, आपलं पर्सनल हायजीन मेंटेन आपण कसं केलं पाहिजे, क्लीन कसं ठेवलं पाहिजे. ह्या गोष्टी आपण आपल्या मुलांना, मुलगी असो किंवा मुलगा, दोघांनाही शिकवल्या पाहिजेत. तसंच त्याचसोबत आता 9-10 वर्षानंतर मुलांना मी मगाशीच सांगितलं बऱ्यापैकी सगळ्या गोष्टी कळतात, बऱ्यापैकी नाही म्हणता येणार, सगळ्याच गोष्टी कळतात. तर स्वतःची कामं स्वतःला करायला सांगितली पाहिजेत. त्यांचे स्वतःचे जे पर्सनल कपडे आहेत तर ती स्वतः त्यांना धुवायला सांगायची किंवा स्वतःचं ताट, कपडे स्कूलमधून आल्यानंतर ते फोल्ड करून व्यवस्थित जागच्या जागी ठेवणं, शूज पॉलिश करणं, शूजच्या जागेवरती शूज नेऊन ठेवणं, एखादी वस्तू घेतली आणि तिचा वापर झाल्यानंतर त्या वस्तूच्या जागेवरती ती वस्तू नेऊन ठेवणं, ह्या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत ना, तर ह्या आपल्या मुलांना शिकवल्या पाहिजेत, मग तो मुलगा असो किंवा मुलगी असो. आता मी इथे हे बरंच काही तुम्हाला सांगते, पण माझ्या मुलगीलासुद्धा ना सांगितल्याशिवाय कोणतंच पान तिचं हलत नाही. आणि ह्याच्यामध्ये ना आपल्या आईची कुठेतरी चुकी दिसून येते. का सांगू का? मी माझं सांगते. आता ह्या दोघांमध्ये ना 9-9.5 वर्षाचा गॅप आला आहे आणि रुद्रा आता 10 वर्षाची होतोपर्यंत आम्ही तिला इतके लाडामध्ये वाढवले ना, तिची सगळी कामं ना मी करायची. आणि मी काय बोलायचे माहिती आहे का, जाऊ दे मला एक मुलगी आहे, नंतर एकदा शिक्षणाला मुलगी बाहेर पडली की ती पडलीच, ती शेवटी परक्याच्या घरी जाणार आहे, हे समजून ना मी तिला कोणत्याच गोष्टी सांगितल्या नाहीत. आणि आता 1 वर्ष झालं असेल तिचं ती करायला लागले, म्हणजे निदान स्कूलला जाताना जे काही करायचं असतं, कपडे वगैरे घालणं, बूट पॉलिश करणं किंवा स्वतःची जी कामं असतात ना, बॅग भरणं, हे सगळं ती आता करायला लागले. मला माहिती होतं एकदा बाळ झालं ना की मग मला लक्ष देताच येणार नाही, कारण का त्याच टायमाला लहान बाळं उठतात. आता तुम्ही पाहिलंच असेल सकाळी लवकर उठलं म्हणजे एकदा घरामध्ये लाईटी लागल्या, जरा खुडबुड असा आवाज आला ना की लगेच उठतो तो आणि मग त्याचं खेळणं चालू असतं. निदान हे तरी एक चांगलं आहे की तुम्ही सगळ्याजणी बोलता की दोन मुलांना कशी सांभाळते, तर मी ना बाळाला घ्यायची जास्त सवय लावली नाही, त्याच्यामुळे त्याला भूक लागली ना तर थोडासा रडतो आणि झोप आली की थोडासा रडतो, नाहीतर मग इतर वेळी असा बेडवरती खेळत असतो, फक्त लक्ष द्यायला लागतो. आणि बाकी रुद्रा तर आता रुद्राचं बऱ्यापैकी करायला लागले, शाळेत जाताना निदान तिचं ती करते, फक्त मला केस विंचरावे लागतात.
आणि आता हे संध्याकाळचं routine म्हणजे शाळेतून आल्यानंतर खायला तिला काही ना काहीतरी लागतंच, नाही तर मग दुपारचं काही राहिलं ना तर ते संध्याकाळच्या टायमाला खाते, तिला भूक लागते संध्याकाळच्या टायमाला. आणि तसंही शरीराची मुलांची वाढ होत चालली ना की मुलांना खूप भूक लागते, खेळतात, बागडतात, खाल्लेलं लगेच जिरतं, त्याच्यामुळे तिला आता सारखी भूक लागते. आणि ह्या वयामध्ये ना मुलींची भूक वाढलेली असते, वाढत जाते, शरीरामध्ये भरपूर बदल घडत असतात, त्याच्यामुळे त्यांचं खाणं ना चांगलं ठेवायचं, त्यांचा डाएट चांगला ठेवायचा, त्यांना खायला चांगलं पौष्टिक द्यायचं. बस इतकंच. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. आणि आता इथे ना सात्विकला झोप आले, तर मस्त दोघंजणं खेळत, खूप टाईम दोघंजणं खेळत होते. आणि दीदी असली की त्याला मम्मी नको म्हणतात ना की बहीण दुसरी आई असते, तसं झालं आहे आता. आणि तिच्याजवळच झोपतोय. तर चला मी आजचा व्हिडिओ इथेच समाप्त करते. जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.